आज आपण दूध, दही, साखर, मैदा यापैकी काहीही न वापरता फक्त पाण्याचा वापर करून अगदी घरातल्याच मोजक्याच साहित्यामध्ये हा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गूळ घालून गव्हाच्या पिठाचा अतिशय पौष्टिक असा केक बनवून तयार केलेला आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा जर तुम्हाला केक खायची इच्छा झाली असेल तर अगदी घरगुती साहित्यामध्ये अतिशय झटपट हा पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा केक तुम्ही नक्कीच तयार करू शकता. हा केक बघाल तर किती स्पॉन्जी आणि छान जाळीदार बनून तयार झालाय. आणि विशेष म्हणजे केक बेक करण्याकरता इथे आपण आज अवनचा वापर न करता कढईमध्येच केक बेक केलेला आहे, तरीसुद्धा केक छान मऊ लुसलुशीत आणि मस्त जाळीदार बनून तयार झालाय. चला तर मग हा गव्हाच्या पिठाचा केक कसा बनवायचा ते बघूयात.
आज आपण आहे ना अगदी फटाफट आणि सोप्या पद्धतीने हा केक तयार करतोय. तर त्यासाठी काय करायचं आहे, केकसाठी लागणारी सगळी पूर्वतयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. तर ज्या भांड्यामध्ये किंवा टीनमध्ये तुम्हाला केक बेक करायचा आहे तर त्याला सुरुवातीला ब्रशने असं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर आहे ना यामध्ये थोडासा मैदा घालायचा आणि मैदा यावरती भुरभुरून घ्यायचा आहे. तसं जर करायचं नसेल, जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपरसुद्धा तुम्ही टीनमध्ये अशा पद्धतीने ठेवून देऊ शकता. आणि याला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे मग केक याला चिकटत नाही आणि अगदी व्यवस्थित तो बेक होतो. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बेक करायला ठेवायचा आहे ते भांडं किंवा तो टीन अशा पद्धतीने इथे मी सेट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला इथे कढईसुद्धा गॅसवर प्रीहीट करायला ठेवायची. तर गॅस मंद ठेवलेला आहे आणि त्यावर जाड तळाची मी अशी कढई ठेवून दिलेली आहे. यामध्ये आपल्याला एक रिंग ठेवायची. जर तुम्हाला रिंग यामध्ये ठेवायची नसेल तर मिठाचा असा थोडासा लेअरसुद्धा तुम्ही यावरती ठेवून देऊ शकता. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला कढई प्रीहीट करून घ्यायची.
तर अशा रीतीने केक बनवण्यासाठी सगळी पूर्वतयारी आपण आधीच करून घेतली. आता लगेचच आपल्याला केकचं बॅटर बनवायचं आहे. तर केकचं बॅटर बनवत असताना जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं साहित्य आपल्याला घरातल्या कोणत्याही एकाच आकाराच्या वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे मग केक बिघडत नाही, अगदी अचूक परफेक्ट प्रमाणामध्ये बनवून तयार होतो. तर हे बघा, केकचं बॅटर आज इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवतोय, त्यामुळे घरातलं मोठं मिक्सरचं भांडं मी इथे घेतलेलं आहे. आता यामध्ये घालू पाव वाटी तेल. कोणत्याही प्रकारचा वास नसलेलं बिना वासाचं इथे आपल्याला तेल घ्यायचं आहे, म्हणजे मग केकला सुद्धा वास येत नाही. हवं असेल तर तुम्ही पाव वाटी वितळलेलं तूपसुद्धा इथे घेऊ शकता. त्यानंतर आज आपण इथे साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करून केक बनवतोय. त्यासाठी इथे मी एक वाटी बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे. आता सुरुवातीला काय करायचंय, गूळ आणि तेल आपल्याला मिक्सरवर फिरून याला बारीक करून छान एकजीव करून घ्यायचं आहे.
तर सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ आणि तेल घालून याला छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर यामध्ये घालूयात गव्हाचं पीठ. तर आज इथे आपण गव्हाच्या पिठाचा हा मस्त असा पौष्टिक केक बनवतोय. त्यासाठी इथे मी ज्या वाटीने मोजून तेल घेतलेलं होतं, गूळ घेतलेला होता, त्याच वाटीने मोजून 1.5 वाटी इतकं गव्हाचं पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता इथे मी पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याने मोजून 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. रवा यामध्ये घातला की म्हणजे मग केक चिकट आणि चिवट होत नाही, थोडासा असा रवा टेक्स्चरचा बनून तयार होतो. यामध्ये घालूयात 2 चिमूटभर मीठ.
आज आपण हा केक बनवताना ना दूध वापरलेला आहे ना दही, तर फक्त पाण्याचा वापर करून हा छान असा जाळीदार केक आपण तयार केलेला आहे. त्यासाठी सुरुवातीला मी 1 वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं. खूप जास्त पाणी एका वेळेला घालायचं नाही, अगदीच गरज वाटली तर पुढे जाऊन आपण आणखीन थोडंसं पाणी यामध्ये घालू शकतो. सुरुवातीला याला चमच्याने आपण मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून झालं की याला आता पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, याला मी मिक्सरवर फिरवून घेतलं आणि हे असं घट्टसर बॅटर तयार झालं आहे. केकचं बॅटर फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं असतं, थोडंसं सैलसर असतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे काय करायचं आहे, आणखीन पाव वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बाकीचं साहित्य ज्या वाटीने मोजून घेतलं आहे त्याच वाटीने मोजून आणखीन पाव वाटी मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर केकचं बॅटर बनवण्यासाठी मला बरोबर 1.25 वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंसं 1-2 चमचे पाणी कमी जास्त लागू शकतं. तर पाव वाटी पाणी मी यामध्ये घातलं. याला पुन्हा एकदा आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
यामध्ये पाणी घातल्यानंतर बघा हे बॅटर असं सैलसर झालेलं आहे. तर आज इथे आपण अगदी भांड्यांचा खूप जास्त पसारा न करता फक्त या एकाच मिक्सरच्या भांड्यामध्ये केकचं बॅटर बनवतोय. त्यामुळे ना काय करायचं आहे, लगेचच यामध्ये आपल्याला 1 चमचाभर बेकिंग पावडर घालायची. तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने मोजून बरोबर मी 1 चमचा बेकिंग पावडर घातली आणि सारख्याच चमच्याने मी यामध्ये पाव चमचा इतका आपला घरातला खाण्याचा सोडा घातलेला आहे. पाव चमचा यामध्ये आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे. व्हॅनिला इसेन्स जर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी थोडीशी विलायची पावडरसुद्धा घालू शकता. केक दिसायला आकर्षक दिसावा याकरता यामध्ये आपल्याला थोडीशी कलरफुल तुटी फुटी घालायची, नसेल घालायची तर थोडेसे तुम्ही ड्रायफ्रूटचे कापसुद्धा यामध्ये घालू शकता. तर हे बघा, थोडीशी तुटी फुटी मी यामध्ये घातली. याला आता आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी 1 मिनिटभरासाठी पल्स मोडवरती याला आपण चालू बंद करत फिरवून घेणार आहोत. तर खूप जास्त याला मिक्सरवर आपल्याला फिरवायची आता आवश्यकता नाही. 1 मिनिटभरासाठी पल्स मोडवरती मी याला फिरवून घेतलेला आहे.
तर हे बघा, भांड्यांचा खूप जास्त पसारा न करता मिक्सरच्या एकाच भांड्यामध्ये आज आपण हे केकचं बॅटर बनवून तयार केलेलं आहे. याचा रंग तुम्ही बघू शकता, अतिशय सुरेख रंग याला आलेला आहे. जसं की आपण चॉकलेट केकचं बॅटर बनवतो अगदी तसंच हे बॅटर तयार झालंय. आणि केकसुद्धा आपला खूप जास्त पौष्टिक होणार आहे, कारण आज आपण गव्हाचं पीठ आणि गुळाचा वापर करून हा छान असा
केक बनवतोय. तर आता हे बॅटर आपल्याला खूप जास्त वेळ असंच न ठेवता लगेचच आपण हे केक टीनमध्ये काढून घेणार आहोत, कारण यामध्ये आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातलेला आहे आणि त्यामुळे लगेच आपण हे केक टीनमध्ये आता ओतून घेऊ.
केक टीन आपण अगोदरच तयार करून ठेवलेला होता, त्यामुळे हे बॅटर आपल्याला तयार केल्याबरोबर लगेचच यामध्ये घालणं सोपं जातं. त्यामुळे केक टीन आपल्याला अगोदरच तयार करून ठेवायचं आहे. सगळं बॅटर केक टीनमध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. या बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. हे असं केकचं बॅटर तयार करायचं, खूप जास्त सैलसर नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही. सगळं केकचं बॅटर केक टीनमध्ये काढून घेतलं. याला हलक्या हाताने आपल्याला टॅप करायचं आहे, म्हणजे मग यामध्ये जर का काही एअर बबल्स तयार झालेले असतील तर ते नाहीसे होतील. केक टीनमध्ये बॅटर व्यवस्थित सेट करून घेतलं की आता यावरती घालायची कलरफुल तुटी फुटी. इथे मी तुटी फुटीचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडेसे ड्रायफ्रूटचे कापसुद्धा तुम्ही यावरून घालू शकता. तर मस्त अशी कलरफुल तुटी फुटी यामध्ये घातली की म्हणजे मग हा केक मुलांना खूप जास्त आवडतो, दिसायला सुद्धा छान आकर्षक दिसतो.
आता लगेचच केक बेक होण्याकरता आपण कढईमध्ये ठेवून देऊ. तर कढई आपण बघा सुरुवातीलाच प्रीहीट करायला ठेवलेली होती. कढई प्रीहीट झाली की त्यानंतर या रिंगवरती आपल्याला केक टीन ठेवून द्यायचा आहे आणि पुन्हा यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
यावर जे आपण झाकण ठेवणार आहोत ते घट्टसर असावं, जेणेकरून यातली वाफ बाहेर जाणार नाही आणि केकसुद्धा आतमध्ये तयार झालेल्या हीटमुळे अगदी व्यवस्थित बेक होईल. तर यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरती बरोबर आपल्याला 35 ते 40 मिनिटं केक बेक करून घ्यायचा आहे.
45 मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि हे बघा मंद गॅसवरती आहे ना मला केक बेक होण्याकरता बरोबर 45 मिनिटं लागलेले आहेत आणि केक किती छान बेक झाला आहे. तरीसुद्धा सुरीचं टोक मी यामध्ये घालते आणि याला आपण चेक करून बघू की केक व्यवस्थित बेक झाला आहे की नाही. सुरीचं टोक जर स्वच्छ असेल तर समजावं केक अगदी व्यवस्थित बेक झाला आहे. आता याला आपल्याला कढईतून बाहेर काढून घ्यायचं आहे आणि संपूर्णपणे याला आपण गार करून घेऊ.
केक आपल्याला संपूर्ण थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच आपण याला डिमोल्ड करून घेणार आहोत. तर हे बघा केक संपूर्ण थंड झालेला आहे. त्यानंतर काय करायचंय, केकच्या ज्या कडा आहेत त्या केक टीनपासून सुरीच्या मदतीने सुरुवातीला मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे मग केक टीनमधून अगदी सहज बाहेर काढ. केक टीन प्लेटवर ठेवायचा आणि याला हलक्या हाताने टॅप करून वरच्यावर टीन आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा यामध्ये जो आपण बटर पेपर घातलेला होता तो सुद्धा अगदी अलगद आपल्याला बाजूला काढून टाकायचा आहे. तर हे बघा केक किती मस्त बेक झालेला आहे आणि जाळीसुद्धा अतिशय याला सुंदर पडलेली आहे. यामध्ये आपण रंगीबेरंगी टुटी फुटी घातलेली असल्यामुळे केकसुद्धा छान असा कलरफुल दिसतोय. तुम्ही इथे बघितलंच असेल की हा केक बनवताना इथे आपण ना दूध वापरलेला आहे, ना दही, ना साखरेचा वापर केलेला आहे. फक्त गूळ, गव्हाचं पीठ आणि पाण्याचा वापर करून अतिशय छान मौसूद जाळीदार असा केक आपण तयार केला आहे.
हा केक गूळ आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेला असल्यामुळे अतिशय पौष्टिक होतो. तुम्ही इथे केक बनवण्याची पद्धतसुद्धा बघितलेली असेल. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने केक आपण तयार केलेला आहे.
हा केक बनवण्यासाठी विशेष म्हणजे इथे आपण अवनचा वापर केलेला नाहीये, कढईमध्येच केक आपण बेक केलेला आहे, त्यामुळे अगदी सहज कोणीही हा केक तयार करू शकतं. केक पूर्णपणे थंड झाला की मग याला आपल्याला छोट्या छोट्या चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गरम असताना केक आपल्याला कट करायचा नाही, नाहीतर याचे तुकडे पडतात आणि त्याचबरोबर केक गरम असतो आणि गरम असल्यामुळे यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे याचे व्यवस्थित तुकडेसुद्धा कट होत नाहीत. संपूर्णपणे थंड करायचा आणि मग याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा किती छान जाळीदार मस्त असा हा मौसूद पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा केक आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा हा झटपट तयार होणारा गव्हाच्या पिठाचा पौष्टिक केक मनात येईल तेव्हा केव्हाही लहान मुलांना पटकन तयार करून देऊ शकता. बनवायला अतिशय सोपं आहे, तर एकदा नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.